इथं साप निघालाय का?
हा, बरोबर.
इथंच आहे का?
आता इथून इथं खालून जाऊन इथं बसून मी पत्रा काढतो वाटलं तर.
इथं बसलो होतो.
हा, पलीकडे.
आता पलीकडं.
आता कुठे गेला? इथं लक्ष देतो तुम्ही.
हा. थांबा, थांबा, पत्रा
जाणू पत्रावर पुढे.
वड पार वड पुढं.
हो, आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत. घराजवळ साप निघाला म्हणून आपल्याला फोन केलेला आहे त्यांनी. आणि आता लोकेशनवर आपण आलो आहोत राजमाता जिजामाता नगर, हे प्रकाशनगरच्या बॅक साईडला येतं. तर लोकेशनवर आल्यानंतर आपल्याला हो का इथं बघा, घोण जातीचा साप दिसतोय आपल्याला इथे. हा, जवळ जवळ. घोण जातीचा साप अतिशय विषारी जातीचा साप आहे आणि त्या सापाची लांबी 3 ते 5 फुटापर्यंत भेटत राहतो हा साप. आणि ह्या सापाचे दातही तेवढेच मोठे असतात आणि हेमोटॉक्झिक आणि दुसरं नाव त्याचं वेस्कोटॉक्झिक नावाचं विष त्याच्या विषदंतामध्ये राहतं.
ए.
तर ह्या सापाला आपण इथं रेस्क्यू करायला आलो मित्रांनो. आधी आपण त्याला रेस्क्यू करूया. चला तर मग माझ्यासोबत रेस्क्यू. गेलं का?
तिथंच आहे, तिथंच आहे.
गोळा होऊन बसला आता.
बघू शकता मित्रांनो, किती त्याची स्पीड किती आहे.
वरी चालत.
वर चाल बघा. त्यानं मुंडकं मध्ये घातलं आता.
हे हसू नको.
असं नको रे.
बघू शकता मित्रांनो, रसल्स वायपर अतिशय विषारी जातीचा साप आहे हा. जरा भरणी या ना. त्रिकोणी तोंड असते याचं आणि पूर्ण बॉडीवर रुद्राक्षासारखे कंटिन्यू मनी असते आणि झटके देऊन हो अतिशय विषारी जातीचा, डबे डबे राहतात बॉडीवर आणि कुकरच्या सिट्टीसारखा आवाज मारतो हा.
तो ओरडू नका.
त्रिकोणी तोंड असल्यानं आणि हिवाळ्यामध्ये कुकर, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे कुकरच्या सिट्टीसारखा जोरात आवाज मारतो. टक्कन काढू. ही साप आहेत, सर्व साप अंडी देतात. असे मोजकेच काही साप आहेत जे डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात. यामध्ये घोण जातीचे साप, फुरसे जातीचे साप आणि असे नंतर पिटवायपर, असे काही चापडा म्हणलो जातो आपण त्याला, असे मोजकेच काही साप आहेत ते डायरेक्ट पिल्लांना देतात. आणि त्यामध्येच ही एक जात आहे घोण जातीची, जी डायरेक्ट पिल्लाला जन्म देते. तुम्ही सापाचा आवाज ऐकू शकता तुम्ही.
वो शिकल जाईल मस्त राहणार. हा, घाबरू नाही करता येईल.
हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात निघत राहतात हे साप. पण ह्याला अजगर समजून पकडायचे प्रयत्न तर करू नका तुम्ही. तुम्ही बघू शकता याची डिझाईन. तुम्हाला अजगराची फोटो दाखवतो आणि ह्याचीही फोटो दाखवतो तुम्हाला. दोघी डिफरन्स आहे. अजगर बिनविषारी आहे, हा विषारी आहे. कुठेही साप दिसला तर सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट करा, नाहीतर वनविभागाशी कॉन्टॅक्ट करा. आणि वन विभागाचा नंबर आहे 1926, ह्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. 24 तास अवेलेबल असतो हा. Thank you.
एवढं चपळ नसतं, पण कसं काय एवढं फास्ट?